नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
अबब...राहुरीत दोन हॉटेलात मिळते शिजलेले गोमांस, राहुरी पोलिसात गुन्हा दाखल. राहुरी तालुक्यातील गुहा येथे नगर मनमाड मार्गावर असलेल्या दोन हॉटेलमध्ये गोवंशीय जातीचे शिजलेले मांस मिळून आले आहे. हा धक्कादायक प्रकार हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आला आहे. या प्रकरणी 6750 रुपयांचे 45 किलो गोवंश जातीचे मांस जप्त करून हॉटेल मालकाविरुद्ध राहुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर वृत्त असे की दिनांक 15 जून रोजी राहुरी पोलीस ठाण्यात police head constable Babasaheb Shelke, police Naik Pravin Ahire, police constable Ankush Bhosale ड्युटीवर असताना नगर मनमाडकडे जाणाऱ्या रोडच्या कडेला गुहा शिवारातील हॉटेल राणी मेवात व हॉटेल मेवात गोमांस विक्री करण्यात येत असल्याचा डायल 112वर कॉल आला असता पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. गुहागावच्या शिवारातील हॉटेल मेवात व हॉटेल राणी मेवात एक व्यक्ती हा एका पातेल्यातून शिजलेले मांस बाहेर काढीत असताना दिसून आला. त्याचे नाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव मोहम्मद अली मोहम्मद सहून, राहणार नई, तालुका जिल्हा मेवात, राज्य हरियाणा असे असल्याचे सांगितले. त्यावेळी पोलिसांनी त्यास पातेल्यात काय आहे असे विचारले असता त्याने सदर पातेल्यात गोवंशीय जातीचे मांस असल्याचे सांगितले. यावेळी पोलिसांनी दोन्ही कारवाईत 6650 रुपये किमतीचे 45 किलो गोवंशीय जातीच्या जनावरांचे गोमांस करून जप्त करत त्यातील काही मांस केमिकल तपासणीकरता राखीव ठेवून उर्वरित मांस जागीच नष्ट केले आहे. याबाबत पोलीस नाईक प्रवीण बागुल यांच्या फिर्यादीवरून हॉटेल राणी मेवात व हॉटेल मेवातचा मालक मोहम्मद अली मोहम्मद सहून याच्याविरुद्ध राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. कोल्हार गुहा व परिसरातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून या कार्यकर्त्यांचे हिंदू समाज बांधवांनी कौतुक केलं आहे. राहुरी प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.